नांदेड येथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बॅनरवर शाई फेकत बॅनर फाडण्यात आले आहेत चंद्रशेखर बावनकुळे हे कार्यकर्ता मेळाव्यासाठी नांदेड दौऱ्यावर आहेत आज मुखेड मतदारसंघात भाजपचा कार्यकर्ता मेळावा पार पडणार आहे या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे हे नांदेडहून मुखेडकडे जात होते यावेळी कहाळा येथे बावनकुळे यांच्या बॅनरवर मराठा कार्यकर्त्यांकडून शाई फेकत बॅनर फाडण्यात आले आहेत या प्रकरणी पोलिसांनी मराठा कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्या मराठा आरक्षण मिळेपर्यंत कोणतेही राजकीय कार्यक्रम होणार नाहीत अशी भूमिका मराठा कार्यकर्त्यांनी घेतली आहे सर मी ज्ञानेश्वर पाटील कदम बोलत आहे आज प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर या ठिकाणून जात होते मराठा आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी एकदम जोरात महाराष्ट्रामध्ये चालू असताना ते या ठिकाणी इथून जाणं हे योग्य नव्हतं हे आम्हाला आमच्या मनाला पटलं नाही आम्ही त्यांच्या बॅनरवर शाही फेकून त्यांना काळा झेंडा दाखवून त्यांचा निषेध केलेला आहे जोपर्यंत राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्यांनी आमच्या गावामध्ये येऊ नये आणि आमच्या भावनांशी खेळू नये एवढंच मी या ठिकाणी त्यांना सांगतो आणि त्यांनी याच्यानंतर कुठल्याही पक्षाचा जर कोणताही नेता या ठिकाणी येत असेल तर त्यांनी त्या आमच्या गावामध्ये विचार पुढं घ्यावा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी